नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी हा सण दोन तीन दिवसांवरच येऊन ठेपला आहे आणि भारताप्रमाणे अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांमध्येही या गणेशोत्सवाचा उत्साह सगळीकडे संचारला आहे. अमेरिकेतील दुकानांमध्ये देशी विदेशी वेगवेगळ्या दुकानांमध्ये अशा प्रकारच्या गणेश मूर्ती पाहायला मिळतात. त्यामध्ये खूप विविध रंगी, विविध आकाराच्या, काही छोट्या मोठ्या आकर्षक पॅकिंगमध्ये या गणेश मूर्ती दिसत आहेत आणि या मूर्तींची किंमत साधारण नऊ डॉलरपासून पन्नास डॉलरपर्यंत आहे. काही मूर्ती चार इंच, आठ इंच, सहा इंच, दहा इंच, बारा इंच अशा प्रकारांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि अतिशय सुंदर, आकर्षक आणि देखण्या या मूर्ती तर आहेतच आणि मूर्तींचे पॅकिंगही अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या अशा आकर्षक बॉक्समध्ये पॅक केलेले आहे. काही ठिकाणी मूर्तींसोबतच हॅपी गणेश चतुर्थी असे छोटेसे पोस्टर्स पण लावलेले आहेत. ही एक गणपतीची मूर्ती अशी आहे की त्याला आपण स्वतः वेगवेगळे रंग देऊ शकतो. अशा खूप विविध रंगी, विविध आकाराच्या आणि अतिशय सुंदर देखण्या अशा या सगळ्या मूर्ती आहेत. गणेश मूर्तींसोबतच काही सजावटीचे सामानही दुकानांमध्ये अवेलेबल आहे. भारताप्रमाणेच अमेरिकेतही काही जण दीड दिवस, पाच दिवस, अनंत चतुर्दशीपर्यंत असे गणपती ठेवतात आणि अतिशय सुंदर अशी आरास करतात. इकडे घरगुती गणपती तर असतातच, पण बऱ्याचशा मंदिरांमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव कार्यक्रमही अरेंज केले जातात. अमेरिकेतील मराठी मंडळांमध्येही खूप छान प्रकारे गणेशोत्सवाचा कार्यक्रम होतो, जसे लेझीम ढोलताशा मिरवणूक असते. माझ्याकडून सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. धन्यवाद.